नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र गोविंद आजबे, STV farming या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज विषय घेऊन आलेला आहो की रब्बी हंगामामध्ये आपण कोणते पिकं घ्यायला पाहिजेत, म्हणजे आपल्याला उत्पन्न चांगलं भेटन, पैसा चांगला भेटन. त्याकरता मित्रांनो मी 4-5 पिकाचे नाव सांगणार आहे, जे की इथून पाठीमागं शेतकऱ्याला कधीही धोका नाही दिला या पिकांनी आणि इथून पुढं बी धोका देणार नाहीत आणि त्याच्यातून आपल्याला चांगला पैसा आपल्या शेतकरी मित्राला भेटेल. याकरता मित्रांनो मी तुम्हाला ह्या 4-5 पिकाचे मी ह्या व्हिडिओमध्ये नाव सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता तुम्ही हा व्हिडिओ बघावा. तर चला आपल्या विषयाकडे वळूया. तर मित्रांनो, पहिलं पीक रब्बी हंगामामध्ये मित्रांनो, जर तुमची जमीन काळी असेल, कोणत्या बी जमीन, कोणत्या प्रकारच्या जमिनीमध्ये पीक येतं ते म्हणजे ऊस पीक मित्रांनो. जर तुमच्याकडं पाणी भरपूर असेल तर तुम्ही कोणत्याही पिकाचा न विचार करता डायरेक्ट ऊस लावून टाकावा मित्रांनो. हे ऊस हा पीक असं आहे मित्रांनो, ऊस म्हणजे <clears throat> कधी त्या ऊसाचा भाव कमी जास्त रेट कधीच होत नसतात मित्रांनो. ते जे फिक्स रेट आहे ते फिक्स रेट असेल मित्रांनो. तुमचा ऊस करपलेला असेल किंवा कसा असेल, पक्षी ऊस पाहिजे ते क्वालिटी बघत नसतात मित्रांनो. पक्षी तुमची जितकी मेहनत असेल आणि जितकं तुम्ही जास्त चांगला ऊस आणता तितकी जास्त पैसे भेटतात मित्रांनो. त्याच्यामुळं जर तुमच्याकडं चांगल्या प्रकारचं पाण्याचं नियोजन जर असेल तर तुम्ही डायरेक्ट ऊसाकडं वळू शकतात. आणि जर तुमच्याकडं उन्हाळ्यामध्ये पाणी नसेल मित्रांनो, जमीन काळी जर असेल, हलक्या जमिनीत हे पीक येत नाही, त्याच्यामुळं पैसा व्यर्थ घालू नका मित्रांनो. ते पीक म्हणजे हरभराचं पीक आहे मित्रांनो. जर तुमच्याकडं काळी जमीन आहे, सिजनेबल पाणी आहे, जानेवारी फेब्रुवारी महिन्यापासून पाणी आहे, पण ते पीक जे आहे ते मित्रांनो हलक्या जमिनीमध्ये येत नाही, चांगल्या जमिनीमध्ये चांगला आवरेज देत आहे. त्याच्यामुळं पैसे व्यर्थ घालायचे नाहीत, हलक्या जमिनीमध्ये पेरायचं नाही. त्याच्यामुळं काय करा मित्रांनो, काळी जमीन असेल, सिजनेबल पाणी असेल तर तुम्ही हरभऱ्याचं पीक घेऊ शकता मित्रांनो. त्याच्यातून चांगले प्रॉफिट भेटू शकते आणि कधी धोका न देणार पीक आहे मित्रांनो. त्याच्यामुळे हरभरा पिकाकडे वळू शकता मित्रांनो, सिजनेबल पाणी असेल, काळी जमीन असेल तर. आणि त्याच्या पुढचं पीक मित्रांनो सिजनेबल पाणी तुमच्याकडं जानेवारी फेब्रुवारी महिन्यापर्यंतच. आणि कोणत्या प्रकारची जमीन चालते मित्रांनो त्या पिकाला, ते पीक म्हणजे मित्रांनो राजमा, घेवडा, काय काही जागेवर घेवडा म्हणतात, काही जागेवर राजमा म्हणतात. तर मित्रांनो राजमा हे पीक मित्रांनो 3च महिन्यात 2.5 ते 3 महिन्यातच उत्पन्न देऊन जातं चांगल्या प्रकारचं. त्याच्यामुळं जर तुमच्याकडे सिजनेबल पाणी असेल तर तुम्ही राजमा हे पीक घेऊ शकता मित्रांनो. चांगल्या म्हणजे 7 क्विंटल तर 10 क्विंटल पस्तोर ॲव्हरेज मिळतं मित्रांनो 1 एकरमध्ये. आणि त्याला भाव बी चांगला राहतो मित्रांनो, 6,000पासून ते 9-10 हजारापर्यंत भाव राहतो मित्रांनो. त्याच्यामुळे त्याच्यापासून सुद्धा आपल्याला चांगलं प्रॉफिट भेटू शकतं आहे. आता ते झाले, हे झाले तीन पिकं मित्रांनो. त्याच्या पुढचं पीक आहे मित्रांनो, तुम्ही कोणत्या जमिनीमध्ये पेरू शकता, सीजनेबल पाणी आहे. त्याच्यामुळं मित्रांनो मका हे पीक तुमच्यासाठी सगळ्यात चांगलं पीक आहे मित्रांनो. फक्त त्याला डुकराचं जर नियोजन करता आलं तुम्हाला तर मका हे पीक मित्रांनो 15 क्विंटलपासून ते 30 क्विंटलपासून 1 एकरमध्ये ॲव्हरेज निघतं मित्रांनो. आणि त्याला सरासरी बाजारामध्ये भाव 2000 ते 2200 रुपये क्विंटल भाव हे कधी बी कायम चालू राहतो मित्रांनो, त्याच्यापेक्षा कमी येत नाही मित्रांनो. 2000च्या कमी तर या 1700 1800 रुपये, 1800 तर पक्का राहतो आहे. त्याच्यामुळं त्याच्यातून बी आपल्याला लय झालं 3-3.5 महिन्यामध्ये प्रॉफिट चांगलं भेटतं आहे. त्याच्यामुळं मकाकड ज्यांना मका करू वाटते त्यांनी मका करायची मित्रांनो. त्याच्या पुढचं पीक आहे मित्रांनो दुसरं की जे की तुमच्याकडं सिजनेबल पाणी आहे, काळ्या जमिनीमध्ये चांगलं येतं आहे, हलक्या जमिनीमध्ये येतं आहे, पण काळ्या जमिनीमध्ये सगळ्यात चांगलं येतं आहे. फक्त सिजनेबल पाणी जर असेल तर त्या पिकाकडं वळू शकता. ते पीक आहे मित्रांनो गव्हाचं पीक. तर मित्रांनो गव्हाचं पीक असं आहे की मित्रांनो पहिलं ह्या गव्हाच्या पिकाला थोडी जास्त मेहनत लागत होती, खर्चिक पीक होतं, मजूर जास्त लागत होते. पण आता सध्या त्याला मजूर कमी लागायला लागलं मित्रांनो, त्याच्यामुळं त्याचा खर्च बराच कमी झाला आहे. त्याच्यामुळं ते पीक परवडायला लागलं आहे सध्याच्या काळामध्ये. आणि बाजारामध्ये त्याला 2, 2.5, 3 हजार रुपये कधी भाव असतोच, त्याच्यापेक्षा कमी येत नाही. आणि 1 एकरमध्ये 20 क्विंटल तर सहज होतं मित्रांनो. चांगल्या पद्धतीने व्यवस्थित नियोजन तुम्ही केलं, पाण्याचं खताचं व्यवस्थित जर नियोजन केलं तर ते पीक मित्रांनो आपल्याला चांगलं प्रॉफिट देऊ शकतं आहे. कशामुळं तर मित्रांनो खर्च कशामुळं पहिला जास्त होता की खुरपायला बाया जास्त लागायच्या, तर त्याच्यातलं गवत काढायला जास्त बाया लागायच्या, नंतर काढायच्या टायमाला काढणीला बाया जास्त लागायच्या. त्याच्यामुळं आता काय झालं की आता तणनाशक निघालं आहे, त्याच्यामुळं जिथं 1 एकरला 5000 खर्च येत होता तुम्हाला खुरपायला, तिथं मित्रांनो 1 एकरचा खर्च 1000-1200 रुपये खर्च आहे सध्याच्या काळात. आणि ज्या काढायच्या टायमाला मित्रांनो आता काय झालं आहे, हार्वेस्टर निघालेले आहेत. हार्वेस्टरमुळं मित्रांनो आपल्याला गव्हाला काढायची गरज नाही आणि खळं करायची गरज नाही, डायरेक्ट ते काढतं बी आणि खळं बी करतं आहे. त्याच्यामुळं मित्रांनो आपल्याला गव्हाचं पीक हे खर्च कमी झालेला आहे. त्याच्यामुळं आता सध्याच्या काळात गव्हाचं पीक चांगलं परवडतं आहे, त्याच्यामुळं गव्हाकडे वळू शकता मित्रांनो. आणि जर सोयाबीन काढल्यानंतर मित्रांनो रब्बी हंगामामध्ये आपल्याकडं पाणी नसन, जमीन कोणत्या प्रकारची असन, पाणी नसन, त्या जाग्यावर काय काय बरेच शेतकरी म्हणतात हरभरा आम्ही कोरडवाहू हरभरा घेत होतो. पण मित्रांनो कशी बी जमीन जरी असली, पक्षी लावण्याची जमीन असन, चिबडी जमीन, त्याच जागेवर हरभरा चांगलं येतं कोरडवाहू. नाही तर मित्रांनो काळी जरी जमीन असली तरी चांगलं हरभरा येत नाही आहे. त्याच्यामुळे हरभरा पेरून व्यस्त पैसा घालू नका. त्या जागेवर काय करा मित्रांनो, ज्वारी पेरा. ज्वारी पेरली तर मित्रांनो कडबा होईन जनावराला आणि माणसाला खायला ज्वारी होईन. त्याच्यामुळं मित्रांनो ज्वारी पेरा, जिथं पाणी नाही तिथं ज्वारी पेरा रब्बी हंगामामध्ये. आणि ही माहिती चांगली वाटली असली मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही माहिती दुसऱ्या शेतकऱ्यापासून शेअर करा. धन्यवाद.